नमस्कार सगळ्यांना, तुमचं या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. Me Prachi तुमचं या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज मी मम्मी बरोबर जाणार आहे रविवार पेठेमध्ये शॉपिंगच्यासाठी. मम्मीला ड्रेसेस घ्यायचे आणि साडी पण घ्यायची आहे. मम्मी हैदराबादला जाणार आहे आणि आज मी मम्मीला मेट्रोने घेऊन जाणार आहे. माझी मम्मी कधीच मेट्रोमध्ये बसलेली नाहीये. हा तिचा फर्स्ट मेट्रो एक्सपिरियन्स असणार आहे. चला तर मग सुरू करूया.
मम्मी आणि मी आज आम्ही निघालो आहोत बसने, कारण आम्हाला मेट्रोचा प्रवास करायचा आहे आणि आम्ही स्वारगेटला उतरणार आहे. आत्ता आम्ही आलो आहोत स्वारगेट मेट्रो स्टेशनला. इथून आम्ही मंडईपर्यंत जाणार आहे. मंडईपर्यंत जायला ऑटो आणि बसेसची पण सोय बाहेर उपलब्ध आहे, फक्त एक स्टॉप पुढे आहे. पण मला वाटतं की माझ्या मम्मीला पण मेट्रोचा प्रवास करता आला पाहिजे. माझ्या मम्मीचा हा फर्स्ट मेट्रो एक्सपिरियन्स असणार आहे. माझ्या मम्मीला नेहमीच ॲस्केलेटरवर खूप जास्त भीती वाटते. आम्ही डीसीला पण जेव्हा जातो तेव्हा ती लिफ्टचा यूज करते, ॲस्केलेटरवरती ती येत नाही. आणि इथे तर कंपल्सरी ह्यानेच जायचं. आम्ही आलो प्लॅटफॉर्म नंबर वन वरती, कारण इथेच येणार आहे आमची मेट्रो, जी आम्हाला मंडईपर्यंत नेणार आहे. आम्ही आता वेट करतोय मेट्रो येण्याची. तुम्हाला सगळीकडेच खूप स्वच्छता इथे दिसायला मिळेल. थोड्याच वेळात म्हणजे पाच ते दहाच मिनिटं आम्ही थांबलो असेल आणि त्याच्यानंतर लगेचच आमची मेट्रो आली. तुम्ही मेट्रोमध्ये बघू शकता की खूपसे यंगस्टरच तुम्हाला दिसतील. खूप कमी गर्दी होती आणि आरामात आम्ही बसून गेलो. दरवाजाच्या बरोबर समोर आपल्याला दिसतं स्क्रीनवरती की नेक्स्ट स्टॉप कोणता येणार आहे. आणि आम्ही उतरलो मंडईला. आम्ही जेव्हा मंडईला उतरलो तेव्हा पाहिलं तर आजूबाजूला खूप जास्त पावसाचं वातावरण झालं होतं. आम्ही तिकडनं निघालो, म्हणजे आम्ही नांदेड सिटी सिंहगड रोड वरून निघालो तेव्हा खूप कडक ऊन पडलं होतं. पण मंडईपर्यंत येईपर्यंत बाप रे, इतके ढग भरून आले होते की थोडा थोडा पाऊसच सुरू झाला होता. पाऊस सुरू झाला म्हणून आम्ही चहा आणि वडापाव खायला गेलो.
आत्ताच आम्ही मेट्रोने आलोय, मंडईत उतरलोय. आता आम्ही रविवार पेठेत चाललोय. मम्मी, तुला कसं वाटलं ग?
छान वाटतं.
खूप थांबा थांबा, माझ्या मम्मीला पदर घेऊन द्या.
पदर नाही घ्यायचा, माझा ड्रेस आहे, दिसला पाहिजे ना ड्रेस.
हा ठीक आहे मम्मीचा. हा हा मम्मी, तुला कसं वाटलं सांग. तुला भीती वाटली का?
खूप छान.
पहिला एक्सपिरियन्स कसा होता तुझा?
मला भीती वाटत होती, मला वाटायचं माझा पाय आतमध्ये जातो, पण मला छान वाटलं. मी एकटी पण गेले.
मग एकटी गेली का नाही?
म्हणजे फक्त तुम्ही सोबत असेल ना तर तुम्ही चालू शकता, उतरू शकते, पण अशी फिरू शकत नाही.
पण चांगलं झालं ना मेट्रो झाली आहे तर.
स्वच्छ आहे चांगलं.
पटापट पटापट हे होत आहे. वडापाव आलेला आहे आमचा, वडापाव आणि वडापाव आणि चहा. बाहेर मस्तपैकी पाऊस पडतोय.
जवळजवळ अर्धा ते पाऊण तास खूप जास्त पाऊस पडत होता. पाऊस कमी झाल्या झाल्या आम्ही लगेच बाहेर पडलो, कारण आम्हाला संध्याकाळी लवकर घरी जायचंय. आणि तुम्ही बघू शकता किती जास्त पाऊस झालेला आहे. लिटरली सगळीकडे खूप जास्त पाऊस झाला होता. आता आम्ही रविवार पेठेत चालत चालत निघालेलो आहे. आम्हाला जायचं आहे बरोबर मनीष मार्केटच्या तिकडच्या साईडला. जसा पाऊस कमी झाला तसे सगळे लोक निघाले. पाऊस कमी झाला झाला त्यामुळे अजून जास्त ट्रॅफिक झालं. बघू शकता किती किचकिच झाली आहे, पाणी किती आहे. आणि जेव्हा पण तुम्ही इकडच्या साईडला याल, रविवार पेठांमध्ये किंवा कोणत्या पण पेठांमध्ये याल, तुम्हाला ही गर्दी नेहमीच पाहायला मिळेल. पाऊस थांबला होता आणि अचानकच पाऊस खूप जोरात सुरू झाला आणि अंदाजच नव्हता आम्हाला की इतका पाऊस येऊ शकतो. तरी काही लोकांकडे छत्री वगैरे होते. मला तर आश्चर्य वाटलं की ह्या लोकांना कसं माहित की आता पाऊस पडणार आहे, की ते लोक घरूनच छत्री घेऊन निघाले. इतका जोरात पाऊस होता, सगळे लोक कुठं ना कुठं आडोशाला थांबले होते. आम्ही पण त्यांच्यासारखंच एका ठिकाणी थांबलो. पाऊस आता कमी झालाय एकदम आणि मग आता आम्ही पुढे पुढे निघालोय. बघूयात कुठे कुठे चांगले कपडे आहेत. बऱ्यापैकी दुकानं कव्हर करून ठेवलेली होती जी बाहेरच्या साईडला असतात. आणि हे नवीन पॅटर्न आलेले आहेत सध्या ट्रेंडिंग मधले, तर बऱ्याचशा ठिकाणी हेच पॅटर्न आपल्याला आता बघायला मिळते. कारण तुळशीबाग असू दे, एफ सी रोड असू दे, जे फॅशन मध्ये येतं सगळीकडे तुम्हाला तेच पाहायला मिळतं. आता आता जस्ट पाऊस चालूच आहे, अजून पूर्णपणे बंद पण झाला नाहीये, म्हणून बरेचसे शॉप जे मी बोलले की कव्हर केले ते ओपन नाही केले. म्हणून मग आम्ही इकडे तिकडे जस्ट टाइमपास करत होतो, जेणेकरून लवकर तोपर्यंत शॉप्स ओपन व्हावे. आधी आम्ही इथे गेलो, छान छान ड्रेसेस होते इथे पण, पण माझ्या मम्मीला जी साईज हवी आहे ती साईज यांच्याकडे अवेलेबल नव्हती. मग आम्ही नेक्स्ट शॉप असं करत करत सगळीकडे फिरतोय. तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे सगळीकडेच, कारण आता दिवाळी पण येणार आहे. जेमतेम दहा ते पंधरा दिवसांवरती दिवाळी आली आहे किंवा त्याच्यापेक्षा पण कमी असेल. आणि हे मला हे ब्लॅक अँड व्हाईट कलरचे ड्रेस, वाव, हे इतके नवीन पॅटर्न मध्ये आलेत, इतके सुंदर वाटतात ते, पण मी नाही घेतला. मम्मीसाठीच बघायला आलो तर फक्त मम्मीसाठीच घेणार असं डिसाईड करूनच आलेलो होतो. मग आम्ही थोडं मनीष मार्केटच्या तिकडे गेलो. ह्या साईडला ज्वेलरी जास्त आहे, ज्वेलरीचे शॉप्स जास्त आहेत. तिकडे आम्ही काही घेतलं नाही. आम्ही परत रिटर्न आलो की बघू अजून शॉप्स ओपन झालेत का. आणि तोपर्यंत ना खूप जास्त गर्दी वाढलेली होती. आम्ही आलो या शॉपवरती. जर तुम्ही रविवार पेठेत बघितलं तर इथे कोणत्याच शॉपचा नंबर वगैरे नाहीये रिकमेंड करायला किंवा त्याचा नंबर सांगायला. त्यामुळे आम्ही फक्त इकडे तिकडे पाहत होतो. इथे छान कुर्तीज होत्या, शॉर्टवाल्या कुर्तीज आता ज्या ट्रेंडिंग आहेत ना त्या खूप छान छान होत्या. अं, पण मम्मीला त्या नको आहेत. मग आम्ही दुसऱ्या शॉपमध्ये गेलो. हा व्हाईट ड्रेस मला खूप जास्त आवडला होता, पण माझ्या मम्मीला अनारकली पॅटर्नच जास्त आवडतात म्हणून आम्ही नाही घेतला. त्याच्यानंतर हा पण ड्रेस मला आवडला होता, छान होता, डेली यूजच्यासाठी मस्त होता. पण ॲज I said, माझ्या मम्मीला कटचे ड्रेस नाही आवडत. इकडे माझी मम्मी इकडच्या शॉपवाल्यांनाच गाईड करत होती की पाणी साचलंय तुमच्या दुकानावरती, ते क्लीन करा. कसं करायचं हे पण माझी मम्मीच सांगत होती. याच्याकडे मी नेहमी ड्रेसेस घेते. मला ह्याचे ड्रेसेसचे डिझाईन खूप आवडतात, युनिक ड्रेसेस असतात ह्याच्याकडे. प्राइस ह्याची फिक्स असते, एकदम बजेटमध्ये असतात, लाईक हजार, बाराशे, तेराशे, चौदाशे ह्याच्यावरती ह्याची प्राइस नसती. खूप छान छान ड्रेसेस असतात आणि ह्याच्याकडे मम्मीच्या साईजचे ड्रेसेस पण अवेलेबल होते. माझ्या मम्मीला डबल एक्सेल साईज ड्रेस लागतात. आम्ही इथून मम्मीसाठी तीन ड्रेस घेतले. मग आलो आम्ही ज्वेलरीच्या शॉपमध्ये. खूप छान छान बँगल्स त्यांच्याकडे होते. मला खूप आवडतात बँगल्स, पण फक्त फोटो घालण्यापुरते, रोज रोज मी घालू शकत नाही. मला आवडले पण म्हटलं ठीक आहे, काय उपयोग आहे, मी तर घालणार पण नाही, म्हणून मी घेतले नाही. पण नेक्स्ट टाइम कधीतरी येईल तेव्हा मी ह्याच शॉपमधून येईल. स्वस्त होते आणि ज्वेलरी पण ह्यांच्याकडे खूप सारी अवेलेबल होती. मम्मीचे ड्रेसेस घेऊन झालेले आहेत. मम्मीला एकच ड्रेस घ्यायचा होता आणि एक साडी घ्यायची होती, पण माझ्या मम्मीने चार ड्रेस घेतलेत आणि आम्हाला उशीर पण खूप झालाय म्हणून आम्ही साडी घेत नाहीये. आता आम्ही जाणार आहोत मंडईच्या दिशेने. आम्हाला जायचंय घरी. मेट्रो स्टेशनच्या इथे आलो होतो तर मम्मी म्हटली चला आता आपण थोडी मंडईमधून भाजी घेऊन जाऊयात. आता आम्ही चाललोय मंडईमध्ये भाजी घ्यायला. काहीच हे पुण्याची फेमस अशी मंडई आहे. तुम्ही खूप वेळा पुण्याच्या मंडईबद्दल ऐकलं असेल. अं, पुणे मुंबई पुणे मध्ये पण ह्याचं थोडेफार सीन आहेत आणि ही खूप फेमस अशी जागा आहे. चला थोडी मंडई फिरूया.
ते एक हे कर बॅग मध्ये अर्धा
कोबी फ्लावर तीस ला अर्धा किलो.
खूपसा भाजीपाला घेऊन आता आम्ही मेट्रो स्टेशन कडे निघालोय. मी तर चालून चालून खूप जास्त थकली आहे बाबा.
मंडईवरून आम्ही उतरलो आता स्वारगेट स्टेशनला आणि मम्मीची पाणीपुरी खायची इच्छा झाली.
मम्मी आणि माझा आणि मम्मीचा दिवस संपलाय शॉपिंगचा. आता आम्ही पसारा घेऊन घरी चाललोय. मग नेक्स्ट टाइम तू एकटी जाणार का आता?
हो, जाऊ शकते मी आणि तुम्ही सर्वांनी मेट्रोनी प्रवास करा.
करा.
स्वारगेट वरूनच आम्ही केली ओला. बऱ्यापैकी गर्दी कमी झालेली होती रस्त्याला आणि ऑफिसचा टायमिंग पण निघून गेला होता ऑफिसवरून घरी जाणाऱ्या लोकांचा, त्यामुळे रस्ता बऱ्यापैकी रिकामा होता आणि आम्ही फास्टच चाललो होतो. सो ही आहे माझ्या मम्मीची शॉपिंग.
एक ड्रेस घेतलाय, एकदम मस्त डिझाईन आहे याची. चिकन करी सारखाच आहे पण खरंच खूप चांगला क्वालिटी आहे, है ना मम्मी?
हो.
मस्त दिसतोय. घातल्यावर बघू आपण कसं दिसतो. हा पण छान आहे. दुसरा दाखव. सो देखो मम्मीचे ढिगभर कपडे, मम्मीने शॉपिंग केली. आता हा ग्रीन, वाव, हा पण छान आहे. मम्मी मस्त दिसेल तुला हा कलर. हा
हम्म. कसं वाटतं?
डिझाईन वगैरे पण छान आहे याची. हे जाणार नाही ना ग? हे नाही द्यायचं आहे ना की जाईल?
हो, जाईल.
जाईल,
वाटतंय असं.
बघूयात.
ठीक आहे.
हम्म, छान आहे, हा पण छान आहे. हा हा एक्सेल साईज आहे. मे बी मम्मी तुला हा यायचा नाही अगं, कारण आपल्याला डबल एक्सेल साईज लागतो ना.
ठीक आहे, आपण उद्या जाऊया त्याच्यावर. हा डबल एक्सेल नाही. हा हा थोडा ओव्हर आहे.
हा बघूयात, पहिले घालून बघ, घालून बघ.
हा, ठीक आहे.
हम्म, थांबा मम्मी, थांब मला. हा छान आहे, छान आहे, हा पण मस्त आहे. हम्म, तीन ड्रेस मम्मीचे झालेले. अजून एक ड्रेस.
आणि हा घेतला पण
हा ठीक आहे, तो तर नाहीच आवडला. ती पॅन्ट आहे.
हो, आवड.
मला मला ह्याच्यापेक्षा पण आहे ना हा जास्त, हे दोन जास्त आवडले मम्मी. अजून दाखव कोणता आहे.
अजून एक एक राहिला, हे बघ.
हम्म, हा
हा एक आहे, पण अं, असले ड्रेस सहसा मला आवडत नाहीये. मला गोलवाले अनारकली ड्रेस आवडतात.
हा अनारकली पॅटर्न आवडतात. अरे हा हा कटवाला आहे नाही का?
हे कटवाले आहे आणि हे असले नाही आवडत ग मला.
हा कटवाले ड्रेसनी काय होतं, असं थोडं पोट दिसतं ना.
हो, हे पोट माझं खूप आहे, त्याच्यामुळं हा नाही.
हम्म बरोबर बरोबर. साईज कोणती? डबल एक्सेल. ठीक आहे, बघ कसा दिसतो.
हो.
नाही दिसला तर आपण चेंज करायला जाऊ.
हो ना बघ, हे असले मला आवडत नाहीये सहसा, पण ठीक, ट्राय नवीन काहीतरी.
हम्म, ठीक आहे.
ओके.
हा मम्मीचे चार ड्रेस झालेले आहे.
हम्म.
हा मला आवडलाय, हा पण आवडला, हा पण आवडला. मला हा बिलकुल नाही आवडलाय, पण ठीक आहे, आता घेतलाय.
हो.
आणि सगळ्यावरती ओढणी पण आहे, सगळ्यावरती ओढणी आहे.
हो.
ही ओढणी ह्या ड्रेसची आहे. अजून ही ओढणी ह्या ड्रेसची आहे.
एक ओढणी राहिली का? हिरवी ओढणी कोणती?
ती ओढणीच आहे ना. अरे ओढणीच नाहीये.
हम्म.
ह्या हिरव्याची ओढणी राहिली आहे मम्मी. हिरव्याची ओढणी कुठं टाकली? ठीक आहे. ह्या हिरव्याची ही मोरवाली ओढणी आहे.
हम्म.
डिझाईन पण छान आहे ह्याची, ह्या तिन्हीची. हा ठीक आहे, बघू जरा मम्मीला चांगला नाही दिसत तर हा चेंज करू, पण हे तीन मस्त आहेत.
हा, मी एक एक ड्रेस घालून दाखवते तुला.
हम्म चेंज करून आणू आपण.
बसला बरोबर, पण तो
मला आणि मम्मीला हा ड्रेस बिलकुल पण आवडला नाहीये, जरा पण छान दिसत नाही.
हा कसं वाटतं ग?
वाव, हा छान वाटतोय मम्मी, मस्त वाटतो हा, चांगला आहे.
हम्म, छान वाटतं ना? हम्म.
हम्म
ओढणी पण छान आहे.
हा मम्मीला भारी दिसतोय
हा, ओढणी छान आहे याची.
आणि कपडा पण चांगला आहे ना.
हे मोठी ओढणी आहे मस्त, कापड चांगलं आहे.
हम्म कॉटन आहे.
तर
<laughs> पण छान वाटतोय मम्मी हा, एकदम मस्त फिटिंग बिटिंग बसलाय.
<laughs> छान वाटलं का? हा.
आणि हे हे लूज आहे ना, त्याच्यामुळं पोट पण नाही दिसलं.
हम्म. हा, पोट नाही. हो, मग मी काल तेच बोलत होते ग तुम्हाला. छान वाटलं.
हम्म, मस्त दिसतोय. हम्म, मस्त आहे, मस्त आहे हा, छान.
हा, मी आता दुसरा करते.
Dress number three.
कसं वाटतंय का या?
वा, हा पण छान दिसतोय मम्मी, मस्त दिसतोय ग आणि चांगला वाटतोय हा.
हं? छान आहे ना? हं, मग म्हणून मी बोलत होते.
ओढणी पण आहे याला.
हो, खूप मोठी ओढणी छान आहे, ओढणी पण छान आहे मस्त.
हम्म हे साईज काय होती याची? डबल एक्सेलच आहे ना?
Double x.
आणि त्याच्या आधीचा घातलेला तो पण डबल एक्सेल होता का?
Double X. हा.
हा डिझाईन तर छान आहे, वर्क पण चांगलं आहे इथलं.
हम्म. हम्म.
भारी दिसतोय, भारी दिसतोय मम्मी.
हम्म. आणि घेर पण छान.
हम्म पोट पण दिसत नाहीये.
हम्म, एक पोट नाही दिसत. ओके. कोणता राहिला?
हम्म छान वाटतोय मम्मी.
दोन झाले ना, एक आलं, एक एक आलं.
दोन एक राहिला. ऊ हु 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 तिसरा ड्रेस. वाव, हा पण छान दिसतोय मध्ये.
हम्म. कसं वाटतं?
हम्म वाव, छान वाटतोय मम्मी हा पण. हा हा एक्सेल साईज आहे ना पण? आला की तुला एक्सेल साईज?
हम्म, आलं. आता ठीक आहे.
हा कपडा पण एकदम जाड आहे हा.
हम्म, छान.
नाही, ओढणी बघ त्याची ओढणी.
वाव, ओढणीवरती मोर आहेत मम्मीच्या. नाही मोर नाही, मोरच आहे ना?
हा मग
हा मोर आहेत, मोर आहेत. इथं पण मोर आहे.
हं.
हम्म, छान वाटतोय मम्मी ड्रेस.
हो छान आहे.
हा हे बलून काहीतरी म्हणतात बाबा याला, आपल्याला नाही माहिती.
हं. काय काय म्हणतात, न्यू फॅशन.
हम्म, पण मम्मी तुला आमरेला म्हणजे ते जे काय आमरेलाच बोलतात ना, अनारकली पॅटर्नच चांगले दिसतात.
हो. हम्म.
मस्त दिसतोय.
छान वाटतं.
वाव, छान दिसतोय, छान दिसतोय. चारही ड्रेस छान दिसतात, फक्त फर्स्ट वाला मला नाही आवडला. फर्स्ट वाला एकदमच टाईट आहे, चांगला नाही वाटत.
टाईट आहे. चेंज चेंज करून आपण.
तो देईल का चेंज करून?
हो, देईल तो बोलला होता.
बोलला होता का?
हं.
मग त्याच्याकडून अनारकली एखादा पॅटर्न घेऊ आपण. मस्त आहे हा पण ड्रेस.
ठीक आहे, ठीक आहे. हं. छान.
हा छान दिसतोय. होम मिनिस्टर.
कसं वाटलं?
अशी गोल फिरून दाखव का मम्मी. वाव, हम्म, छान वाटतं, छान वाटतं, एकदम क्यूट वाटतं.
छान. छान वाटतं.
हम्म, मस्त वाटतं, सगळे चांगले वाटतात.
Okay, bye bye.
तर आजचा दिवस खूप मस्त होता. मॉम्स डे आउट असं आपण याला म्हणू शकतो. आणि आम्ही खूप फिरलो. मॉम नाही, date with mom, yes date with mom असं आपण म्हणू शकतो. अं, खूप दिवसांनी मम्मी मी असं बाहेर गेलो निवांत, किंवा असं आमच्या मागे काही घाई गडबड नव्हती, किंवा मम्मीला पण निवांत वेळ होता. माझ्या मम्मीने क्यूट क्यूटसे ड्रेसेस घेतले, ते तिच्यावर असले भारी दिसत होते सगळे. आणि माझी मम्मी खूप खुश आहे. तिचा पहिला मेट्रोचा प्रवास होता आणि मेट्रोबद्दल पण तिला इन्फॉर्मेशन मिळाली. आणि बस, that's it. Thank you for watching. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.